ट्रेन यांनी आनलाय नविन आऊंदा, सर्वांचेच पाय खोलात हाय. ट्रेन यांनी आनलाय नविन आऊंदा, सर्वांचेच पाय खोलात हाय. यांच्या आकाचा फास आवळत हाय तर आकाच्या आकाच राजकारण धोक्यात जाय. बिनकामाचा माज दाखवतात, बिनकामाचा माज दाखवतात, परिवार यांचा काळजीत हाय. यांना कशाचीच पर्वा दिसत नाही, यांची अक्कल शेण खातच राय. यांना कशाचीच पर्वा दिसत नाही, यांची अक्कल शेण खातच राय. काम करूनी जगण्यापेक्षा मोकारपंथी चाळे यांच्या अंगी हाय. कायद्याची यांना भीतीच नाही, यांची अक्कल वाटतं गुडघ्यात हाय. कायद्याची यांना भीतीच नाही, यांची अक्कल वाटतं गुडघ्यात हाय. वाईट कामाचा शेवट वाईटच असतो, वाईट कामाचा शेवट वाईटच असतो, यांना सांगणारा कोणी आहे की नाही. यांच्या आकाची अवस्था बेकार आहे, कोणत्या क्षणी फाशी निश्चित आहे. यांच्या आकाची अवस्था बेकार आहे, कोणत्याही क्षणी फाशी निश्चित आहे. बीड जिल्ह्याचं नाव खराब करून, बीड जिल्ह्याचं नाव खराब करून यांची मन काही भरलीच नाही. एका नेत्याला फाशी होईल तर दुसऱ्याचं राजकारण धोक्यात आहे. एका नेत्याला फाशी होईल तर दुसऱ्याचं राजकारण धोक्यात आहे. कोणी कोणाला कमी नसतं, कोणी कोणाला कमी नसतं, तरी हे यांच्या गुरमीतच हाय. यांच्या आकाचं राजकारण धोक्यात जाय, याला कारणीभूत हे ठरत आहेत. यांच्या आकाचं राजकारण धोक्यात जाय, याला कारणीभूत हे ठरत आहेत. सगळे आरोपी फासावर लटकणार, सगळे आरोपी फासावर लटकणार, कायद्यावर सर्वांचा भरोसा हाय. यांनी कायदा आतापर्यंत हातात घेतला म्हणून यांना वाटतं आपला आका सुटणार आहे. यांनी कायदा आतापर्यंत हातात घेतला म्हणून यांना वाटतं आपला आका सुटणार आहे. ट्रेन यांनी आनलाय नविन आऊंदा, सर्वांचेच पाय खोलात हाय. आकाला फाशीपर्यंत पोहोचलं तर आकाचा आका आता घरीच हाय. आकाला फाशीपर्यंत पोहोचवलं तर आकाचा आका आता घरीच हाय.